नमस्कार, मी ॲडव्होकेट विक्रम वाडेकर, नोटरी असोसिएशनचा सेक्रेटरी आहे. तसेच आपलं नगरमधलं जे नाव घेतलं मोहटादेवी मंदिर ट्रस्ट आहे, त्याचा विश्वस्त आहे आणि प्रेस क्लबचा मी ऑनररी लिगल ॲडवायझर पण आहे. आज जे प्रभात हे जे मोठं वर्तमानपत्र आहे, याच्या 21व्या वर्धापन दिनाला मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि खरंच प्रभातशी आमच्या वकील संघटनेचं एक वेगळं नातं आहे. आणि विशेष करून तुमचा जो नोटीसचा युनिट आहे, ॲज फार मला जेवढं कळलं की तुमच्या नोटीसबद्दल आमच्या मॅक्झिमम वकिलांचं पहिलं मत प्रभातकडं असतं. आणि विशेष करून मी आवर्जून सांगन, तुमचे जे करस्पॉन्डन्स आहे एक शिंगे, हे आमच्या वकिलांचे सदस्यच म्हणतो, कारण प्रत्येक वकिलाशी फॉलोअप आम्हाला नोटीस देण्यासाठी किंवा याच्यासाठी कधीच प्रभातला यावं लागत नाही. सगळं ऑनलाईन होतं, पेमेंटचं पण ऑनलाईन होतं. पेमेंटला पण आम्हाला कधी काही असा त्रास नाही, कारण नवीन वकील येतात, उमेदीचा काळ असतो, फीज स्ट्रक्चर लवकर येत नाही. त्याच्यामुळे मी प्रभातचं खरंच आभारी आहे की आपण जे कार्य करता ते खरंच चांगलं आहे. आणि वकील संघटनेच्या वतीने, माझ्या मोहटादेवी ट्रस्टच्या वतीने, माझ्या वाडेकर परिवाराच्या वतीने मी प्रभातला शुभेच्छा देतो. धन्यवाद.